चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये.
जे मार्का. एकावन्न साठ एकसष्ट सत्तर डबल ए.
बरं ठीक आहे, फोड चल. शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
के मार्का. शंभर रुपये.
याला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
टी मार्का. शंभर रुपये.
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
चाळीस,
मला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर बहात्तर रुपये, बहात्तर रुपये.
सत्तर
शंभर रुपये, शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये.
पंचेचाळीस जे मार्का.
एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
सत्तर एस के कर एकशे अकाउंट
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोनशे रुपये कर, ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोनशे रुपये कर.
एस के कर.
एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, रुपये, सत्तर रुपये.
सत्तर रुपये, शंभर रुपये.
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये.
पंचेचाळीस साठ
मला शंभर सव्वाशे तीस रुपये, एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये.
सत्तर एस के.
शंभर सव्वाशे तीस रुपये, एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
ऐंशी ती मार्का.
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये.
नव्वद दोनशे एस के शंभर रुपये.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये रुपये.
एक्केचाळीस एकावन्न बावन्न पंचावन्न केटी शंभर रुपये.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये.
पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ जे मार्का शंभर रुपये.
शंभर रुपये वीस रुपये पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पन्नास रुपये बावन्न पंचावन्न रुपये.
पाच दहा पंधरा एकवीस बावीस एकतीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ पासष्ट रुपये.
एकावन्न साठ एस के तीस चाळीस
पस्तीस चाळीस सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
चाळीस साठ सत्तर
सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये चाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये.
पस्तीस चाळीस
चला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये बावीस पंचवीस तीस रुपये एकवीस चाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास पंचावन्न रुपये साठ रुपये
एकवीस बावीस पस्तीस चाळीस पन्नास साठ जे मार्का.
एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
जे मार्का. शंभर रुपये.
चला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये.
सत्तर अर्धा एस के कर अर्धे.
सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये चाळीस पंचेचाळीस रुपये.
पस्तीस चाळीस केटी शंभर रुपये.
तुला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी रुपये
सत्तर सागर कुठे सागर? ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ साठ रुपये
सागर जे मार्का.
चला शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी.
एकतीस बत्तीस पस्तीस एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट पाच सत्तर एकाहत्तर बहात्तर ऐंशी रुपये. तिला घेऊ का? एकशे वीस पंचवीस तीस रुपये.
चला एकशे वीस पंचवीस तीस रुपये एकतीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न रुपये पंचावन्न रुपये.
पस्तीस चाळीस एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये. केटी
चला शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकतीस बत्तीस पस्तीस एक्केचाळीस बेचाळीस एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट बासष्ट के मार्का शंभर रुपये.
चला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस एकावन्न बावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पाच के मार्क. ते नाही एकच आहे तुमचे म्हणणे.
शेतकरी एक वकल कांदा सारखं नाही.
हा धरली का?
चला शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये. नेपीशी कोणाला द्या.
एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये.
तीस बत्तीस पस्तीस एक्केचाळीस बेचाळीस पंच एकावन्न बावन्न पंच एकसष्ट बासष्ट सत्तर रुपये. के मार्क.